लग्न मंडपात उभे असलेले हे नवरा नवरी दोघेही डॉक्टर आहेत. अलीकडच्या काळात नवरा नवरी जितके जास्त शिकलेले, जितके मोठे तितकाच लग्नाचा थाट मोठा असं गणित असायचं. पण या दोघांनी त्याला फाटा देत नुकतंच समाजाने सांगितलेल्या नियमानुसार लग्न केलंय. पुण्यातील वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणानंतर मोठं लग्न, लाखोंचा खर्च, मानपान, हुंडा या गोष्टींवर प्रश्नचिन्ह उभं राहिलं. त्यानंतर मराठा समाजाची एक बैठक पार पडली आणि त्यात लग्नासाठी काही नियम ठरवण्यात आले. त्याच नियमांचं पालन या नवदाम्पत्याने केलंय. मराठा समाजाने नियम ठरवल्यानंतर त्याची अंमलबजावणी करणारं हे पहिलंच मराठा जोडपं ठरल्याची ही चर्चा आता रंगली आहे. जालन्यातील परतूरमधील बागल परिवारातील कन्या डॉक्टर नक्षत्रा बागल आणि परभणी जिल्ह्यातील पालम तालुक्यातील रावराजूर येथील डॉक्टर जगदीश शिंदे यांचा विवाह पार पडला. थाटामाटाला फाटा देत बडेजाव न करता थेट साखरपुड्यातच विवाह सोहळा उरकण्यात आला. त्यासाठी मराठा समाजासाठी घालून देण्यात आलेल्या आचारसंहितेचं पालन करण्याचा पहिला मान परतूरमधील बागल कुटुंबानं पटकावलाय. डॉक्टर नक्षत्रा आणि डॉक्टर जगदीश यांच्या साखरपुड्याचा कार्यक्रम परतूरमध्ये आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी उपस्थित पाहुणे मंडळींनी दोन्ही परिवाराला याच कार्यक्रमात लग्न उरकून घेण्याची विनंती केली. तसेच मराठा समाजातील लग्नांसाठी लागू करण्यात आलेल्या आचारसंहितेची आठवण दोन्ही परिवाराला करून दिली. अखेर उपस्थित सर्व पाहुण्यांच्या विनंतीला दोन्ही परिवारांनी मान देत थेट साखरपुड्यातच वधूवरांना बोहल्यावर चढवत त्यांचं थेट लग्न उरकलं आणि केवळ दोनशे लोकांच्या उपस्थितीत हा छोटेखानी लग्न सोहळा पार पडला. त्यामुळे दोन्ही परिवाराचं कौतुक सुद्धा होताना दिसतंय.
बघितला हा व्हिडिओ? अगदी साध्या सरळ सोप्या पद्धतीनं जालना जिल्ह्यातील परतूर शहरामध्ये हा लग्न समारंभ पार पडलाय. आता नवरी डॉक्टर आहे, नवरदेव सुद्धा डॉक्टर आहे आणि त्यांनी अगदी सर्वसाधारण पद्धतीनं लग्न करायचं ठरवलं. म्हणजे कुठलाही डी जे नाही, कुठलाही मोठं वाद्य नाही, एकदम कमी खर्चामध्ये दोनशे लोकांच्या उपस्थितीमध्ये या दोघा जणांनी लग्न केलंय आणि कोणताही हुंडासुद्धा या लग्नामध्ये घेतलेला नाही. कारण की मराठा समाजाने घालून दिलेली जी लग्नाची आचारसंहिता आहे त्यानुसार या दोघा जणांनी लग्न केलं आणि त्या संबंधित त्यांनी निर्णय देखील घेतला. आता पहिलं लग्न परतूर शहरामध्ये झाल्यामुळं सगळीकडे या लग्नाची चर्चा आहे आणि अशाच पद्धतीचं लग्न मराठा समाजामध्ये प्रत्येकाने करायला पाहिजे असं देखील सांगितलं जाते. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे जर आपण पाहिलं तर मराठा समाजामध्ये लाख रुपये, दहा लाख रुपये, वीस लाख रुपये असा हुंडा मुलीला दिला जातो. त्यामध्ये सोनं दिलं जातं, गाड्या दिल्या जातात आणि काही मोठमोठ्या भेटवस्तूसुद्धा दिल्या जातात. आणि एवढं सगळं देऊनसुद्धा पुढं नंतर त्याचं काय होतं, कशा पद्धतीचं होतं हे ज्याची त्याला कळतं. पण मात्र अशाच पद्धतीनं एक घटना पुण्यातील वैष्णवी हागवणे प्रकरणामध्ये घडली आणि त्यानंतर पुण्यातील मराठा समाजाने आदर्श आचारसंहिता लग्नासंदर्भात लागू केली. त्यामध्ये त्यांनी सांगितलं की मोठं लग्न करायचं नाही, मोजक्याच दोनशे शंभर दोनशे लोकांमध्ये लग्न करायचं, जेवणामध्ये पाचपेक्षा जास्त आयटम ठेवायचे नाही, जास्त डी जे गोंधळ किंवा मिरवणुकीमध्ये मित्रांना दारू पिऊन नाचू द्यायचं नाही, अगदी कमी खर्चामध्येच त्या ठिकाणी लग्न पार पाडायचं, हुंडा द्यायचा नाही, हुंडा घ्यायचा नाही, जेणेकरून जो मुलीकडचा बाप आहे त्याच्यावर कुठलंही आर्थिक संकट येणार नाही. जर समाजाने अशा पद्धतीनं एकोपा जोपासली तर नक्कीच आपला समाज पुढे जाईल, मोठा होईल. कारण की नाही, एखाद्याने जर दहा लाख रुपये लग्नात खर्च केला तर मी वीस लाख रुपये खर्च, त्यानं दोन एकर जमीन विकली तर मी पाच एकर विकतो, पण त्याच्यापेक्षा जास्त मोठं लग्न करतो. अशा चढावडीमध्येच ज काही काही शेतकरी हे भूमिहीन झालेले आहेत, मोठेपणा दाखवण्याचा प्रयत्न करतायत. पण मात्र आता इथून पुढं कुठलाही मोठेपणा न करता एकदम साध्या सोप्या सरळ पद्धतीनं जर लग्न केलं आणि लग्नामध्ये जो होणारा इतरत्र खर्च आहे तोच खर्च जर नवरदेव नवरी यांच्या नावाने बँकेमध्ये एफ डी केला तर तो त्यांच्या भविष्यात कामा येईल, त्यांचा संसार सुखकर होईल आणि उद्या त्यांना कोणाकडं पैसे मागण्याची वेळ येणार नाही. असे सुद्धा फायदे या अशा मोजक्या लोकांमध्ये केलेल्या लग्नाचे आहेत. म्हणून आता अशा पद्धतीचे लग्न करणं गरजेचं आहे असं सुद्धा अनेकांनी सांगितलंय. आता आता जालना जिल्ह्यातील परतूर शहरापासून आज या आदर्श आचारसंहितेनुसार झालेल्या लग्नाला सुरुवात झालेली आहे. अशी लग्न खरंच इथून पुढं करायला पाहिजेत का, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.